लोकसभा निवडणूक संपल्यानंतर विधानसभेचे चावूल लागले त्याच अनुषंगाने मिरज येथील प्रत्येक प्रभागामध्ये निधी आणण्याचे काम जन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीतदादा कदम व मोहनसर वानखंडे यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून निधी मंजूर करण्यात आला आहे मिरज येथे निधी मंजूर करून आणल्याबद्दल सर्वत्र होत आहे अभिनंदन व पक्षाने संधी दिल्यास मिरज मतदारसंघातून मोहनसर वानखंडे इच्छुक असल्याचे बोलले जाते पत्रकार गीता मुदोळकर नवप्रसारण न्यूज सांगली आणि कोपाळ शहर महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये काही महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास खाण्याकडून आम्हाला पाच कोटी निधी मिळालेला आहे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब विनयजी कोरे साहेब आणि संजयदा कदम यांच्या पाठपुरामुळं त्याबद्दल प्रथम त्यांना मनापासून धन्यवाद देतो निरजीतले दोन विषय आणि सांगलीमधला एक विषय असे खूप महत्त्वाचे विषय होते की ज्यामध्ये सांगलीमध्ये असणारा प्रभाग क्रमांक आठमध्ये राजेंद्र कुमार यांच्या माध्यमातून समस्त लिंगायत समाजाची मागणी होती की महानुभाव मंडप आपला असावा जिल्ह्याच्या ठिकाणी आणि त्याचा पाठपुरावा करून त्यासाठी अडीच कोटी रुपये निधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे मिरजमध्ये मी एक शिक्षक म्हणून सांगेन की ज्या वेळेला मिरजमध्ये रोईकर पाणंदमधून जे मुलं येत आहेत त्या आपल्याच मीडियाच्या माध्यमातून आणि नॅशनल ना मीडिया मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळालं पूल जो जो की पूल वाहून गेल्यानंतर शाळेतरी मुलं दप्तराचं ओझं घेऊन अगदी जीव बोटी घेऊन शाळेला येताना पाहत होतो असा तोच व्हिडिओ देवेंद्र फडणवीस साहेबांना दाखवल्यानंतर तात्काळ त्या रस्त्यावरती पूल बांधण्यासाठी मिरजमधला रुईकर पानांमधल्या पुलासाठी दोन कोटी रुपये निधी मिळालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मिरजेसमध्ये असणाऱ्या सर्वांचं एक दैवत मिराजसाहेब दर्ग्यासाठी पन्नास लाख रुपयेचा निधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे अशा माध्यमातून पैसे कोणी आणल्यापेक्षा मिरज मतदारसंघामध्ये सांगली महापालिक क्षेत्रामध्ये आज आपण पाहतो वेगवेगळ्या शेजारची इतरकांची पाहिली कोल्हापूर महा महापालिका पाहिली जवळच्या असणाऱ्या त्यामध्ये जो विकास असतोय तो आपल्यामध्ये एवढा निधी येऊन सुद्धा दिसत नाही तो आलेला विकासाचा निधी हा व्यवस्थितपणे खर्च करून जनतेच्या सुखसुविधा निर्माण करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी आणि जल सर्व कार्यकर्ते हे कामाला लागलेलो आहोत निधी दिल्याबद्दल पुनशे एकदा मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादा यांचं मनापासून आभार परवा तुम्ही सव्वीस तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे आमच्या पक्षाचे अध्यक्ष झाले ऑनरबेपूर रिसॉट साहेब आणि आम्ही त्या ठिकाणी काही अतिशय गरजेचे असणाऱ्या विकास कामांची निधी त्या ठिकाणी मी मागितला सगळ्यात पहिल्यांदा आम्ही त्या ठिकाणी मागितला हा पालन येथील हा जो पूर्ण त्या ठिकाणी हा अतिशय काला एक्झाम्पल परवाच्या पावसामध्ये तो घेतला शाळे विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी आंदोलन झालं ते जर आम्ही लक्ष आकर्षित करून त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडनं हा निधी मागितला त्याचबरोबर अनुभव मंडपाचं आश्वासन त्या ठिकाणी लिंगायत समाजाच्या ज्या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी झालं त्याचं त्या ठिकाणी आम्ही अडीच कुटुंबीचं निधी दिलं ते, ते काम लवकरात लवकर प्रगतीपथे आम्हाला प्रयत्न करायचा तो, तो निधी त्याचबरोबर या ठिकाणी नीरज दर्ग्याचा ह्या वेळेला सहाशे पन्नासावं वर्ष आहे ह्याचा एक वेगळा आगळाव्या चांगला जे कार्य करण्याच्या दृष्टिकोनातला आणि त्या ठिकाणी पन्नास लाखाचा निधी त्या ठिकाणी तरतूद केलेला आहे लवकरच महापालिकेच्या अधिकाऱ्यांबरोबर आयुक्त आयुक्त